अहमदनगर शहरातील कल्याण रोड सीना नदीवरील खराब रस्त्यांची आमदार संग्राम जगताप यांनी पाहणी केली आहे. कल्याण विशाखापट्टणम हा राष्ट्रीय महामार्ग असून नगर शहरातून जात आहे. सीना नदीवरील पुलाचं काम मार्गी लागावं यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे पाठपुरावा केला आणि त्यांनी 27 कोटी रुपये मंजूर करून दिले. आता पुलाचं काम सुरू झालंय. याचबरोबर जाधव पेट्रोल पंप ते नालेगाव अमरधाम गेटपर्यंत रस्त्याचं काम देखील मार्गी लागणार आहे. मात्र सध्या रस्त्याची परिस्थिती अत्यंत बिकट झाली असून यावर मोठमोठे खड्डे पडलेत. त्यामुळे छोटे मोठे अपघात सतत होत असून दररोज वाहतूक कोंडी देखील या ठिकाणी होतीये. त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. तरी मंजूर रस्त्याचं काम तातडीने सुरू करून तातडीने तात्पुरत्या स्वरूपात रस्त्यावरील खड्डे बुजून द्यावे, अशा सूचना राष्ट्रीय महामार्ग कार्यालयाचे अभियंता तारडे यांना देण्यात आल्या. कल्याण रोड सीना नदीवरील खराब रस्त्यांची पाहणी आमदार संग्राम जगताप यांनी केली. यावेळी मनपा आयुक्त यशवंत डांगे, राष्ट्रीय महामार्ग कार्यालयाचे अभियंता तारडे, मनपा शहर उपअभियंता श्रीकांत निंबाळकर, महेश लोंढे, सारंग पंधाडे, हरिभाऊ एलदंडी, सनी शिंदे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. तर यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप पुढे म्हणाले, हे शहराचं मोठं उपनगर तयार झालंय. या भागातील नागरिकांच्या वाहतुकीचा प्रश्न तातडीने मार्गी लावण्याच्या सूचना दिल्या. तसेच नदीवरील पुलाच्या कामाला गती द्यावी. नागरिकांनी देखील सुरू असलेल्या विकास कामांसाठी सहकार्य करावं. तसेच अमरधामच्या गेट शेजारील मातीचा ढिगारा तातडीने उचलण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्यात. Bureau report, news today 24, Ahmednagar.